Hi friend, good morning, sorry sorry, <laughs> good afternoon. तर चला, दुपारचे वाजले 12:30. बघा, मी आत्ता आली कामावरून. आता वाजले 12:30. म्हटलं काहीतरी खावा. तर पोहे केलेलं होतं सकाळी, मग थोडेसे तेच खाल्ले. हे बघा, चहा ठेवला आहे आता. हिमांशूनी आज चहा बनवला. बघा, चहा हिमांशूनी बनवलेला आहे. तर आता मी चहा पिते आहे. छान बनवलेला आहे. आणि आमची तनिष्का आत्ताशी उठली आहे 12:30ला आणि ती आंघोळीला गेली आहे. तर आता इथे पण हिमांशू चहा पितोय, कारण काय आहे, मुलांनी सुद्धा चहा पिले नव्हतं, नुसतं पोहे खाल्ले होते. काय?
काय?
नुसतं पोहे खाल्ले होते ना, चहा नव्हते पिले. हे बघा, पावसामुळं काय होते, कपडेच वाळले नाही. आज घरात कपडे टाकले तरी गाऊन वाळलं नाही.
मम्मी,
बोल.
तुझ्यामुळे अद्रक नाही टाकला चहामध्ये.
ते तुझी चूक. बघा, चहामध्ये अद्रक नाही, मसाला नाही, काहीच टाकला नाही.
म्हणून चहा बनवताना मध्ये मध्ये बोलत नको जाऊ, डिस्टर्ब होतं ते.
तर चला बघा मित्रांनो, काल बघा आमची इथे मिरची 30 रुपयाला अर्धा किलो आलेली आहे.
तरी छान झाला.
तर मी अर्धा किलो मिरची घेतली. आता मस्तपैकी झणझणीत ठेचा बनवणार आहे. मी धुवून चुवून ठेवली आहे. आता म्हटलं ही वाळून गेली, रात्री धुतली, आल्याबरोबर मी धुवून ठेवते आणि टेबलवर वाळवलेली होते. आता सगळी वाळून झाली आणि आता काय करते, देठं तोडते. हे बघा, मिरची आहे ना, मी धुवून ठेवली आणि देठं पण काढून ठेवले. आणि तनूच्या पप्पांना काय होते, ठेचा खूप आवडतो. तनूच्या पप्पांना काय, आम्हालासुद्धा पण ठेचा आवडतो, म्हणून मी ठेचा बनवून ठेवणार आहे आता दुपारी. आणि अजून आमचं पण स्वयंपाक बाकी आहे. आज म्हटलं गरम गरम चपात्या करायचे, पाणी पावसाचं नको सध्या. हे बघा, पीठ भिजलेलं आहे. आता भाजी कारले तर केले होते, कारण कारले कुणी खात नाही. भाजी केली होती, कारले कुणी खात नाही, मी एकटीच खाते आणि तनुचे पप्पा खाता. म्हणून आता म्हटलं मुलांना थोडंसं वेगळं असं भाजी बनवा, काहीतरी वेगळं. तर आता बघू काय बनवायचं. तर मग चाललं इथे चहा पिते तवर.